News 24 Ghadamodi, श्वास चालू घडामोडींचा.
चिचोंडी पाटीलमधील जमीन प्रकरणावरून तहसील कार्यालयात सरोदे कुटुंबाचे ठिय्या आंदोलन सुरू. सरपंच शरद पवार यांच्या प्रशासनाकडे न्यायाची मागणी. चिचोंडी पाटील येथील कौसाबाई सरोदे व त्यांच्या कुटुंबियांनी गट क्रमांक 1026 मधील 51 गुंठे जमिनीच्या वादात न्याय मिळावा या मागणीसाठी गेल्या 8 दिवसांपासून तहसील कार्यालयासमोर शेळ्या मेंढ्यांसह ठिय्या आंदोलन सुरू केले आहे. या जमिनीसंदर्भात कुठलाही दस्तऐवज नसताना ती बेकायदेशीररित्या हस्तगत करण्यात आल्याचा आरोप करण्यात आला आहे. कुटुंबाला घरातूनही बाहेर काढल्याचे सांगण्यात आले आहे. या प्रकरणात अद्याप कोणताही गुन्हा दाखल झाला नसल्याने संताप व्यक्त होत असून गावचे सरपंच शरद पवार यांच्या पुढाकाराने हा लढा सुरू आहे. आंदोलनानंतर सुनावणी घेण्यात आली असली तरी त्यावर राजकीय हस्तक्षेप झाल्याचा दावा शरद पवार यांनी केला. याच पार्श्वभूमीवर विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना निवेदन देण्यात आले. मात्र पवार कुटुंबाशी संवाद न झाल्याचा उल्लेख करत सरपंच शरद पवार यांनी सभापतींच्या स्वीय सहाय्यकाच्या भूमिकेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. सध्या हे प्रकरण अधिक संवेदनशील बनले असून स्थानिक प्रशासन व नेत्यांच्या भूमिकेकडे सर्वांचे लक्ष लागून आहे.
आता सभापतींना निवेदन दिलं. 51 गुंठे जमीन चोरी प्रकरणी मागील 7 दिवसापूर्वीपासून कौसाबाई मारुती सरोदे, सरोदे परिवार आणि आम्ही तहसील कार्यालयाच्या दारात बसलेलो आहेत. सभापती महोदयांनी हे निवेदन स्वीकारलं आणि सांगतो बघितलं सुद्धा नाही त्याच्याकडे आणि त्याच्यावर अक्षरशः दुर्लक्ष केलेलं आहे. आपल्या धनगर समाजाचीच ही महिला बसलेली आहे 7 दिवसापासून, तरी सुद्धा सभापती महोदय राम शिंदे साहेब यांनी त्याकडे कंप्लीट दुर्लक्ष केलेलं आहे आणि त्यांना या समाजाच्या प्रश्नाकडे पाहायला सुद्धा वेळ नाहीये आणि या निमित्ताने दिसलेलं आहे. आणि या प्रकरणात त्यांचाच स्वीय सहाय्यक आणि तोतया PA हा हस्तक्षेप करून तहसीलदारांवर दबाव आणून या ठिकाणी हा ही केस ट्रान्सफर करण्यासाठी किंवा विलंब करण्यासाठी खूप प्रयत्नशील आहे. तीच होती सभापती महोदयांकडे, तुम्ही तत्काळ याची आपल्या जिल्ह्यातीलच हा इतका गंभीर प्रकरण आहे, याच्यावर आम्ही जो आंदोलन सुरू आहे त्या प्रकारे तहसील कार्यालयात या ठिकाणी प्रत्यक्ष भेट देऊन ते विषय समजून घेऊन त्वरित न्याय मिळण्यासाठी आदेश देण्यासाठी हीच मागणी शिंदे सरांकडे आहे.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.